मंडळी, एका मराठी अभिनेत्रीला सोशल मीडियावर फॉलोअर्स कमी असल्याकारणाने मालिकेतनं बाहेरचा रस्ता दाखवला आहे. तर कोण आहे ही अभिनेत्री हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर सध्या सोशल मीडियावर एखाद्या कलाकाराचे किती फॉलोअर्स आहेत हे पाहून त्याला काम दिलं जातं, हा जणू काही ट्रेंड आला आहे. असाच काहीसा प्रकार मराठीतल्या एका अभिनेत्रीच्या बाबत घडला आहे. या अभिनेत्रीने जवळपास बारा ते तेरा वर्ष इंडस्ट्रीत काम केलं आहे. मात्र अलीकडेच तिला धक्कादायक प्रसंगाला सामोरं जावं लागलं. या अभिनेत्रीने सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट करत तिला ऑडिशनला आलेला अनुभव शेअर केला आहे. तर बाळूमामाच्या नावानं चांगभलं यासोबतच संत गजानन शेगावचे यासारख्या अनेक मालिकांमध्ये काम करणारी रुपाली गायखे या अभिनेत्रीसोबत धक्कादायक प्रसंग घडला आहे. सोशल मीडियावर तिचा फार असा फॉलोअर वर्ग नसल्याकारणाने तिला चक्क एका प्रोजेक्टमधनं बाहेर काढलं आहे. याविषयी तिने इंस्टाग्रामवर व्हिडिओ शेअर करत ही खंत व्यक्त केली आहे. दरम्यान रुपाली एका प्रोजेक्टसाठी ऑडिशन द्यायला गेली होती. यावेळी तिचे दोन हजारच फॉलोअर्स असल्याकारणाने तिला काम देण्यास नकार देण्यात आला. यावेळी रुपाली म्हणाली की गेली बारा ते चौदा वर्ष मी या मराठी इंडस्ट्रीमध्ये काम करते. मी थिएटर आर्टिस्ट आहे. मी सोशल मीडियाकडे जास्त लक्ष न देता मी माझ्या कामावर फोकस केला. ही माझी चूक झाली का, असं रुपालीने यावेळी प्रश्न केला आहे. मी गाव सोडून मुंबईला अभिनय क्षेत्रात करिअर करण्यासाठी आले होते, परंतु इथे फॉलोअर्स कमी असल्याकारणाने मला काम मिळणं थोडंसं कठीण होत आहे. तर रुपालीबाबत घडलेल्या या घटनेविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. दरम्यान मराठी इंडस्ट्रीमध्ये तरी प्रथम कामाला प्राधान्य दिलं जातं. रुपालीबाबत जर ही घटना घडली असेल तर खरंच ती निंदनीय आहे. तर रुपालीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर बराच काळ ती कलाविश्वात काम करते. तिने छत्रीवाली, ग्रहण, बाळूमामाच्या नावाचं चांगभलं, संत गजानन शेगावीचे, आम्ही बेफिकर, मुस्कान अशा अनेक मालिका आणि चित्रपटांमध्ये काम केलं आहे.